म्हणून बाबासाहेबांचा तिथे आदर्श मानला जातो. त्या त्या अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांनी ते म्हणाले होते की हा जर बाबासाहेब जर आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही त्याला सूर्यापेक्षाही जास्त महत्व दिलं असतं, कारण सूर्यासारखं स्वयंप्रकाशित व्हा. आपण पृथ्वी पाहतो की पृथ्वी परप्रकाशित आहे, म्हणजे त्याला प्रकाश नाही, ते दुसऱ्यावर अवलंबून आहे. तर भगवान बुद्धांनी सांगितलं की तुम्ही स्वतः स्वयंप्रकाशित व्हा तरच तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. म्हणून आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे की मी सांग जे सांगत होतो की पहिल्यांदा अशोकरावजी यांनी सांगितलं की देशमुख साहेबांनी, म्हणजे अशोकराव देशमुखांची ही मुलं आहेत अशी ओळख होती, परंतु आता काय झालं की त्यांच्या मुलावरून त्यांच्या वडिलांना ओळखलं जातं. म्हणजे हा जो बदल सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत झालेला आहे. तर आपली मुलं म्हणजे हीच आपली संपत्ती आहे, म्हणून मुलांना आपण जास्तीत जास्त शिक्षण दिलं पाहिजे. मला आज अपेक्षा होती की विद्यार्थी जास्त या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. असे कार्यक्रम का घेतो आपण? कारण जेव्हा बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे सात साली मॅट्रिक पास झाले तेव्हा रामजी बाबांना केळुसकर गुरुजी म्हणाले की आपण यांचा सत्कार ठेवूया. तर रामजी बाबा म्हणाले की आपण जर मुलांचा सत्कार ठेवला तर ते बिघडतील. तर केळुसकर गुरुजी म्हणाले असं नाहीये, समाजामध्ये एक आदर्श असतो आणि त्या आदर्शाकडे बघून उद्या आपली मुलं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये, आज आपला अक्षय भाऊ हा तलाठी झालेला आहे, म्हणजे जे प्रशासनामध्ये ज्या महसूलच्या सेवा आहेत त्याची जी पहिली पायरी आहे ती तलाठीपासून सुरुवात होते आणि कलेक्टरपर्यंत तो जाऊ शकतो. तर ही जे आदर्श आज मुलांकडे आहे की आपला अक्षय हा महसूल सेवेमध्ये थ्रू एमपीएससी पास होऊ शकतो तर मी पण पास होणार, ही जिद्द त्या मुलामध्ये निर्माण होते. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आज आपण घेत असतो. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मंत्री असताना दिल्लीमध्ये होते आणि एक आपला एक विद्यार्थी I S pass झाला आणि बाबासाहेबांना वाटले की आपण त्याचा सत्कार करावा, म्हणून त्यांनी निरोप दिला की तुम्ही मला भेटायला या. बऱ्याच वेळा काय होतं की मला भेटायला म्हणजे काहीतरी अपेक्षा असेल असं लोकांना वाटतं, किंवा आजकालचं जे आपण पाहतो की एवढे शिकून काय करायचं आहे, भ्रष्टाचार आहे, मग पैसे दिल्याशिवाय नोकरी लागत नाही, असे जे आपल्या मनातल्या कल्पना आहे ते आपण बाजूला ठेवतो. आजच्याही परिस्थितीमध्ये थ्रू एमपीएससी युपीएससी जो मुलगा कष्ट करतो आणि मेहनत करून परीक्षा देतो तो नक्कीच पुढे जातो. जग आहे पण आपण जगाकडे वाईट का बघायचं, चांगलं घ्यायचं आपण जगाकडे. त्यावेळेस बाबासाहेबांनी त्या मुलाला, I S झालेल्या मुलाला आपल्या घरी बोलावलं आणि बाबासाहेबांची एक सवय होती की म्हणजे सकाळी सकाळी सगळे वर्तमानपत्र घ्यायचे आणि वाचत बसायचे. आणि वाचत बसला असताना तो विद्यार्थी आला, म्हणजे तो I S झालेला होता, आणि येऊन उभा राहिला. मग त्यांच्या पीएने सांगितलं की बाबासाहेब हे ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही बोलावलं होतं, जो I S pass झालेला आहे तो आलेला आहे. बाबासाहेब त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, एक गोष्ट आपण करायची म्हणा आयुष्यामध्ये, तर ती तू चांगलं लक्षात ठेव.
तर ते म्हणाले की तू जेव्हा I S ची ट्रेनिंग झाल्यानंतर जेव्हा कलेक्टर होशील तेव्हा एकच काम करायचं, आठवड्यातून आपल्या गावामध्ये जायचं, आपल्या गल्लीमध्ये जायचं.